कठीण परिस्थिती तुम्हाला कमजोर नाही, तर कणखर बनवण्यासाठीच येते. या विचारावर दृढ विश्वास ठेवून जिल्हा परिषद शाळेतील एका सामान्य विद्यार्थ्यापासून यशस्वी उद्योजक बनलेले श्री. जालिंदर कातकडे साहेब हे समाजासाठी एक प्रेरणास्थान आहेत. नगर जिल्ह्यातील ठाकूर निमगाव या छोट्या गावातून आलेल्या कातकडे सरांनी ग्रामीण व दुर्गम भागात असलेल्या धनगर वस्ती शाळेला फेब्रुवारी महिन्यात तब्बल 1 लाख रुपयांची देणगी दिली होती आणि आज याच शाळेतील चिमुकल्यांना शिक्षणाचे धडे गिरवण्यासाठी 86 इंची इंटरॅक्टिव्ह पॅनल दिला आहे. श्री. कातकडे साहेब यांचा प्रवास अत्यंत खडतर होता. 12वी आर्ट्स शिक्षणानंतर त्यांनी वॉचमन म्हणून कामाला सुरुवात केली. प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर काम करत त्यांनी मेकॅनिक्सचा डिप्लोमा पूर्ण केला. पुण्यात महिन्याला केवळ 600 रुपये पगारावर काम करत असताना त्यांनी 300 रुपयांची सायकल घेतली होती. हाच 300 रुपयांचा सायकलचा प्रवास आज मर्सिडीज बेन्झपर्यंत पोहोचलाय आणि याची आठवण म्हणून त्यांच्या सर्व गाड्यांचा क्रमांक 300 आहे. मित्रांसोबत आकार इंजिनिअरिंग आणि त्यानंतर 2017 साली स्वतःची कॅस्टल डाईज अँड टूल्स he company त्यांनी स्थापन केली, जिची उलाढाल आज करोडोंमध्ये आहे. आज ते दोन कंपन्यांचे मालक असून 70 लोकांना रोजगार देतात. त्यांची श्रीमंती केवळ पैशाची नसून विचारांची आणि माणुसकीची आहे. आपण एकट्याने मोठे होऊन आनंदी राहू शकत नाही. आपल्यासोबत समाजही मोठा व्हायला हवा, या विचाराने ते जगतात. ते आपल्या कर्मचाऱ्यांवर वार्षिक 20-25 लाख रुपये खर्च करतात आणि त्यांच्या प्रत्येक अडचणीत धावून जातात. त्यांचा साधेपणा, श्रमप्रतिष्ठा आणि समाजाला परत देण्याची वृत्ती थक्क करणारी आहे. शाळेसाठी त्यांनी केवळ देणगीच दिली नाही, तर शाळेला लागेल ती मदत करण्याची जबाबदारीही स्वीकारली. श्री. जालिंदर कातकडे हे संपत्तीने श्रीमंत असण्यासोबतच मनाने, प्रेमाने आणि माणुसकीने अधिक समृद्ध असलेले एक कर्मयोगी व्यक्तिमत्व आहेत. यांची ही यशोगाथा प्रामाणिकपणा, जिद्द आणि दुर्दम्य इच्छाशक्तीचं प्रतीक आहे. आदरणीय श्री. जालिंदर कातकडे साहेबांनी दुर्गम भागातील जिल्हा परिषद धनगर वस्ती शाळेसाठी 86 इंची इंटरॅक्टिव्ह पॅनल पाठवला आहे. शाळेच्या भिंती एवढा टीव्ही पाहून अवाक झालेल्या लेकरांचे फुललेले चेहरे पाहून मन भरून आलं. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद याचं कारण कातकडे साहेब बनले आहेत. बंद पडलेल्या अवस्थेमध्ये गेलेली धनगर वस्ती शाळा आज या लेकरांसाठी आशेचा किरण बनली आहे आणि कातकडे साहेबांसारखी माणसं शाळेचा आधार बनत आहेत. आदरणीय जालिंदर कातकडे साहेबांचे शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. जिल्हा परिषद शाळेबद्दलची जाणीव त्यांच्या नसानसांमध्ये खोलवर भिनलेली आहे, रुजलेली आहे. या शाळा टिकल्या व नावारूपाला आल्या तर ग्रामीण भागातील गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची लेकरं उद्याची स्वप्न पाहणार आहेत, या गोष्टीवर साहेबांचा ठाम विश्वास आहे. याच विचारामधूनच या भल्या माणसाने 2 लाख रुपये किमतीचा इंटरॅक्टिव्ह पॅनल धनगर वस्ती शाळेसाठी पाठवला आहे. साहेबांचे आभार मानायला शब्द नाहीत. साहेबांच्या कर्तृत्वाला व दातृत्वाला सलाम.